जगामधलं पहिलं असं शहर की गुजरातच्या पालितानमध्ये असं होत आहे जे संपूर्णपणे शुद्ध शाकाहारी असणार आहे. हे सर्व प्रकारच्या मांसाहारावर तेथे पूर्णपणे आता बंदी आली आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे, चला तर आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी लतिका आणि तुम्ही बघत आहात आपलं आशा परिवर्तनाचं चॅनल. गुजरातमधील भावनगर जिल्ह्यातील पालितान हे शहर जैन धर्माचे प्रमुख केंद्र आहे. येथे 900 पेक्षा जास्त जैन धर्माचे मंदिर आहे. हे सर्व मंदिरात शत्रुंजय या पर्वतावर वसलेले आहे आणि गुजरातच नाही तर संपूर्ण भारतातून येथे जैन समुदायाचे लोक येतात. त्यामुळे येथे कोणत्याही प्रकारची मांसाहार विक्रीचे दुकान असू नये यासाठी 2014 मध्ये 200 जैन मुनींनी उपोषण केले होते आणि सरकारकडे तशी मागणी केली आणि त्यानुसार गुजरात राज्य सरकारने मांसाहाराची संपूर्ण म्हणजे तेथे असलेली 250 मांसाहाराची दुकाने बंद करावी असा निर्णय घेतला आणि कोणी मांसाहार विक्री केली तर त्याच्यावरती दंडाची तरतूद देखील राज्य सरकारने निश्चित केली आहे. मात्र या सगळ्या निर्णयानंतर प्रश्न राहतो तो कोणी काय खावे, काय खाऊ नये याचा निर्णय सरकार कसा घेऊ शकते? हे बहुसंख्याकच्या दबावाखाली हा निर्णय सरकार घेत आहे का? यातून नागरिक म्हणून खाण्याचा मूलभूत अधिकार यावर देखील प्रश्न उभा राहतो आहे. आपल्याला देखील यावर काय वाटतं हे देखील सुचवा. धन्यवाद.